नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? वा, खूप छान. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ससा आणि कासव यांची गोष्ट माहिती आहे हो ना? तर आज आपण चतुर कासव आणि मूर्ख कोल्हा यांची गोष्ट अभ्यासणार आहोत. चला तर मग, तुम्ही तयार आहात ना? आपण जी गोष्ट आज अभ्यासणार आहोत ना, त्या गोष्टीमध्ये शब्दांच्या ठिकाणी चित्रांचा वापर केला आहे. म्हणजे असे की एक होता कोल्हा. या वाक्यात कोल्हा हा शब्द न लिहिता तेथे कोल्ह्याचे चित्र काढले आहे. आले तुमच्या लक्षात? म्हणजेच चतुर कासव ही कथा दोन प्रकारे लिहिली आहे. एका प्रकारात शब्दांच्या जागी चित्र काढले आहे आणि दुसऱ्या प्रकारात शब्दांची मांडणी केली आहे. चला आपण प्रत्यक्ष गोष्ट वाचूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही सर्वांनी आपले सुलभभारती मराठीचे पुस्तक घेऊन बसा. पान नंबर आहे अठरा, पाठ क्रमांक आहे सोळा आणि पाठाचे नाव आहे चतुर कासव. आता मी पाठ वाचन करते, तुम्ही सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. एक दिवस कासव जंगलाकडे निघाले. हे पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे दिसतंय हे कासव. आता इथं खरं तर काय पाहिजे होतं? कासव हा शब्द हवा होता, परंतु शब्द न लिहिता तिथे त्यांनी कासवाचं चित्र काढलंय. ठीक आहे. त्याला कोल्हा दिसला. कोल्हा त्याच्या दिशेनेच येत होता. कासव घाबरले. कासवाने आपली मान व पाय कवचात ओढून घेतले. कोल्ह्याने कवच पाहिले. आपल्या पायाने कवचाला ओरखडले. कोल्ह्याला वाटले हा तर दगडच आहे. कोल्हा पुढे निघून गेला. कासवाने हळूच मान बाहेर काढली. ते पाण्यात शिरले. कासवाने कोल्ह्याला आवाज दिला. कोल्ह्याने मागे वळून पाहिले. तो स्वतःशीच म्हणाला, अरे रे, शिकार हातची गेली. बघितलं विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे ज्या ठिकाणी शब्दांची गरज होती, म्हणजे इथे कासव, इथे कोल्हा, तर त्या ठिकाणी आपल्याला चित्र दाखवलेले आहेत. म्हणजे जिथे शब्द हवे होते तिथे चित्रांचा वापर केलेला आहे. आणि आता याच्यातच याच्या याच्यातीलच दुसरा प्रकार आपण पाहूया, चतुर कासव.
एक दिवस कासव जंगलाकडे निघाले. त्याला कोल्हा दिसला. कोल्हा त्याच्या दिशेनेच येत होता. कासव घाबरले. कासवाने आपली मान व पाय कवचात ओढून घेतले. कोल्ह्याने कवच पाहिले. आपल्या पायाने कवचाला ओरखडले. कोल्ह्याला वाटले हा तर दगडच आहे. कोल्हा पुढे निघून गेला. कासवाने हळूच मान बाहेर काढली. ते पाण्यात शिरले. कासवाने कोल्ह्याला आवाज दिला. कोल्ह्याने मागे वळून पाहिले. तो स्वतःशीच म्हणाला, अरे रे, शिकार हातची गेली. बघितलं विद्यार्थी मित्रांनो, एकच कथा किंवा एकच गोष्ट ही दोन प्रकारे आपण सादर केली. एका भागामध्ये काय दाखवलं होतं तर तिथे चित्र दाखवलीत आणि दुसऱ्या भागामध्ये काय दाखवलं तर शब्दरचना. तर अशा प्रकारे चतुर कासव ही गोष्ट आपल्या पाठ्यपुस्तकातील आपण अभ्यासली. ठीक आहे, बाय विद्यार्थी मित्रांनो, टेक केअर.